माणसं दिसत असतात, त्याच्यामुळे तुम्ही किती जरी हे केलं.
आज तुम्ही मोठ्या काय साकडं केलेलं आहे आणि कशासाठी?
आपल्या ग्रामविकास मंत्री होत्या, जलसंधारण मंत्री होत्या, त्यांनी पाथर्डी भागाला खूप मोठा निधी दिला, जल जलसंधारणाचे खूप मोठे कामं केले. परंतु मागील एक तीन चार वर्षापासून असं जाणवतंय की पंकजाताईला जाणून बुजून डावललं जात आहे किंवा त्यांना परत राजकीय त्यांचं पुनर्वसन केलं जात नाही. म्हणून एक सर्वसामान्य जी जनता आहे, ओबीसी जनता आहे, तर ती कुठंतरी नाराज आहे, त्यांच्यामध्ये नाराजीची भावना आहे आणि ही नाराजीची भावना कुठंतरी शासनाने दूर करणं आवश्यक होतं. परंतु मागील विधान परिषदेचे जे काही सदस्य निव निवडण्यात आले त्याच्यामध्ये त्यांना डावलण्यात आलं अशी जनभावना आहे. परंतु आत्ता सध्या राज्यसभेवरती एक सहा सदस्य आपल्या महाराष्ट्रामधून घेणार आहेत, तर त्याच्यामध्ये आमची सगळ्यांची अशी इच्छा आहे की पंकजाताईंना त्या ठिकाणी राज्यसभेवर खासदार म्हणून घेतलं जावं आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी आज जगदंबा देवीला साकडं घालण्यासाठी, संकल्प करण्यासाठी या ठिकाणी अभिषेक करून पूजा करून की प्रा देवीला प्रार्थना केली आहे की आमच्या पंकजाताईचं राजकीय पुनर्वसन होऊ दे, त्यांना राज्यसभेवर एक खासदार म्हणून लवकरात लवकर घेण्यात येऊ दे. आणि त्याचबरोबर की आपला भाग जो काही दुष्काळी भाग आहे याच्यामध्ये आम्ही एक पाण्यासाठी जल मिशन हाती घेतलेलं आहे आणि हे जलक्रांतीचं मिशन जे आहे ते याच्यामध्ये आम्हाला यश मिळो आणि आपला दुष्काळी जो काही भाग आहे तो तो पाणी येऊन सुजलाम सुफलाम हो असं या ठिकाणी आम्ही देवीला साकडं घातलेलं आहे. आणि त्यासाठी एक आम्ही नवस पण बोललेलो आहोत, जर हे आमचे दोन्ही म्हणणे जर देवीने त्या ठिकाणी स्वीकारले तर आम्ही देवीला एक चांदीचा मोठा मुकुट त्या ठिकाणी परिधान करणार आहोत आणि त्यासाठी पंकजाताईलाच बोलून त्यांच्या हस्ते देवीला तो मुकुट आम्ही परिधान करणार आहोत. त्याचबरोबर त्यांच्या वजना एवढी तुला करून, पेढ्याची तुला करून आमच्या गावामध्ये बोलून तुला करून त्या ठिकाणी सर्व लोकांमध्ये ते पेढे वाटून आनंद व्यक्त करणार आहोत. Happy birthday to dear Nana, happy birthday to you.